शिवभक्त kokan आणि नील क्रिएटर यांच्या संयुक्त विद्यमाने चिपळूणातील सुप्रसिद्ध उद्योजक प्रशांत यादव यांचा मुंबई येथे साहित्य संघ नाट्यगृहात सन्मान होणार आहे. दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता मान्यवरांच्या हस्ते प्रशांत यादव यांचा सन्मान होईल. यावेळी मी कोकणी उद्योजक म्हणून त्यांचा गौरव केला जाणार आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ बनवणारा कोकणातील एकमेव आणि पहिला प्रकल्प प्रशांत यादव यांनी सत्यात आणलाय. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टच्या माध्यमातून कोकणातील अनेक लोकांना व्यावसायिक बनवण्यासाठी मदतीचा हात देणारा आणि संपूर्ण कोकणची अर्थक्रांती बदलणारा हा प्रकल्प ठरणार आहे. कोकणाला नवसंजीवनी देणारा वाशिष्ठी दूध प्रकल्प महत्त्वाचा ठरलाय. या संदर्भात प्रशांत यादव प्रकल्पाचा परिचय करून देणार आहेत आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान होणार आहे.